नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता नववीचा विज्ञान आणि तंत्रज्ञानातील बारावा धडा ध्वनीचा अभ्यास याचा स्वाध्याय अभ्यास. तर चला बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर पहिला आहे, खालील विधाने पूर्ण करा व त्याचे स्पष्टीकरण द्या. त्यातील अ आहे, ध्वनीचे प्रसारण निवार्त पोकळीमधून होत नाही. स्पष्टीकरण, कारण ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते, म्हणून ध्वनी निर्वात पोकळीतून प्रवास करू शकत नाही. दोन, पाण्यातील व स्टीलमधील ध्वनी वेगाची तुलना करता स्टीलमध्ये ध्वनीचा वेग जास्त असतो. तर याच्यामध्ये उत्तर आहे स्टील आणि याच्यामध्ये आहे निर्वात पोकळी. ठीक आहे. त्यानंतर स्पष्टीकरण काय आहे, ध्वनीच्या माध्यमातील वेग माध्यमाची प्रत्यास्थता घनता या गुणोत्तरावर अवलंबून असते. हे गुणोत्तर स्टीलसाठी पाण्याच्या तुलनेत जास्त असल्याने ध्वनीच्या स्टीलमधील वेग पाण्यातील वेगापेक्षा जास्त असतो. ई आहे, दैनंदिन जीवनातील या उदाहरणावरून ध्वनीचा वेग प्रकाशाच्या वेगापेक्षा कमी आहे हे सिद्ध होते. तर स्पष्टीकरण काय आहे, आपण आकाशात बघत असताना विमान आधी दिसते व त्याचा आवाज नंतर ऐकू येतो. दोन, आकाशात वीज कडाडते तेव्हा आधी वीज कडाडत असल्याचे दिसते व नंतर आवाज ऐकू येतो. पुढील आहे ई, समुद्रात बुडालेले एखादे जहाज मोठी वस्तू शोधण्यासाठी सोनार तंत्रज्ञान वापरले जाते. उत्तर आहे सोनार. स्पष्टीकरण, कारण या तंत्रात पाण्याखालील वस्तूंचे अंतर, दिशा व वेग ठरवण्यासाठी श्राव्यातील ध्वनी तरंगाचा उपयोग करण्यात येतो. दोन आहे, शास्त्रीय कारणे स्पष्ट करा. अ आहे, चित्रपटगृह, सभागृह यांची छते वक्राकार स्वरूपात बनलेली असतात. उत्तर, अनावश्यक निनाद टाळण्यासाठी सभागृह, चित्रपटगृह यांची छते वक्राकार बनवलेली असतात. तसे न केल्यास अनावश्यक निनादामुळे संगीताची तीव्रता वेगळेपणाने ऐकू येणार नाही. पुढील आहे आ, रिकाम्या बंदिस्त घरामध्ये निनादाची तीव्रता जास्त असते. त्याचे उत्तर आपल्याला दिले आहे, इथे बघून आपण लिहू शकता. पुढील आहे ई, वर्गात निर्माण झालेला प्रतिध्वनी आपण ऐकू शकत नाही. उत्तर आहे, प्रतिध्वनी वेगळा ऐकू येण्यासाठी ध्वनीच्या स्रोतापासून परावर्तक पृष्ठभागाचे अंतर कमीत कमी सतरा पॉईंट दोन मीटर असावे लागते. वर्गखोलीची उंची सतरा पॉईंट दोन मीटरपेक्षा कमी असते, त्यामुळे वर्गात निर्माण झालेला प्रतिध्वनी आपण ऐकू शकत नाही. तीन आहे, खालील प्रश्नाची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. आणि आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
अप्रश्न आहे, प्रतिध्वनी म्हणजे काय आणि प्रतिध्वनी स्पष्ट ऐकू येण्यासाठी कोणकोणत्या बाबी आवश्यक असतात? उत्तर आहे, प्रतिध्वनी म्हणजे मूळ ध्वनीची कोणत्याही पृष्ठभागावरून परावर्तनामुळे होणारी पुनरावृत्ती होय. हवेचे तापमान बावीस डिग्री सेल्सिअस असताना प्रतिध्वनी सुस्पष्ट ऐकू येण्यासाठी ध्वनीच्या स्रोतापासून परावर्तक पृष्ठभागाचे अंतर कमीत कमी सतरा पॉईंट दोन मीटर असावे. वेगवेगळ्या तापमानाला ही अंतरे वेगवेगळी असतात. आहे विजयपूरच्या गोलघुमटाची रचना अभ्यासा व तेथे अनेक प्रतिध्वनी ऐकू येण्याची कारणे मीमांसा करा. उत्तर, वास्तवरील लंबगोलाकार, अर्धगोलाकार सुरक्षित छप्पर म्हणजे घुमट. या विशाल दालनावर एकही खांब नसलेले छत आहे. या रचनेमुळे विजयपूरच्या गोलघुमटामध्ये अनेक प्रतिध्वनी ऐकू येतात. ई आहे, प्रतिध्वनी निर्माण होऊ नये म्हणून वर्गखोलीची मोजमापे व रचना कशी असावी? त्याचे उत्तर आपल्याला दिले आहे, येथे बघून आपण लिहू शकता. चार आहे, ध्वनी शोषक साहित्याचा वापर कोणकोणत्या ठिकाणी व का केला जातो? उत्तर आहे, ध्वनी शोषक साहित्याचा वापर सभागृह, चित्रपटगृह अशा ठिकाणी केला जातो. सभागृहात किंवा चित्रपटगृहात प्रतिध्वनी निर्माण होऊ नये म्हणून असे केले जाते. पाच आहे, उदाहरणे सोडवा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अ आहे, झिरो डिग्री सेल्सिअस तापमानात ध्वनीचा हवेतील वेग तीनशे बत्तीस मीटर पर सेकंद आहे. तो प्रति अंश सेल्सिअसला झिरो पॉईंट सिक्स मीटर पर सेकंदने वाढल्यास तीनशे चौवेचाळीस मीटर पर सेकंदला हवेचे तापमान किती असेल? उत्तर आहे, तापमानातील फरक जास्त नसताना. तर तुम्हाला इथे गिवन डेटा दिलेला आहे आणि बाकीचे उत्तर इथे बघून आपण लिहू शकता. पुढील आहे आ, नेताला वीज चमकल्याचा चार सेकंदानंतर विजेचा आवाज ऐकू आला, तर वीज नेतापासून किती अंतरावर असेल? तर ध्वनीचा वेग ध्वनीचा हवेतील वेग is equal to three forty degree meter per second. तर याचे उत्तर तुम्हाला दिलेले आहे, इथे बघून आपण लिहू शकतो. ई आहे, सुनील दोन समांतर भिंती भिंतीच्या मध्ये उभा आहे. त्याच्यापासून सर्वात जवळची भिंत सहाशे साठ मीटर अंतरावर आहे. तो ओरडल्यानंतर चार सेकंदानंतर त्याला पहिला प्रतिध्वनी ऐकू आला व नंतर दोन सेकंदानंतर दुसरा ध्वनी प्रतिध्वनी ऐकू आला, तर ध्वनीच्या हवेतील वेग किती असेल आणि दोन दोन भिंतीमधील अंतर किती असेल? तर याचे उत्तर तुम्हाला दिलेले आहे, इथे बघून आपण लिहू शकता.
उत्तर आहे सोळाशे पन्नास मीटर. ई आहे हायड्रोजन गॅस दोन सारख्या बाटल्यांमध्ये ए व बी एकाच तापमानावर ठेवला आहे. बाटल्यांतील वायूंचे वजन अनुक्रमे बारा ग्रॅम व अठ्ठेचाळीस ग्रॅम आहे. कोणत्याही बाटलीमध्ये ध्वनीची गती अधिक असेल आणि ते किती पटीने ते तुम्हाला सांगायचं आहे. तर इथे तुम्हाला उत्तर दिले आहे, ते बघून आपण लिहू शकता. उ आहे दोन सारख्या बाटल्यांमध्ये हेलियम वायू भरला आहे, त्याचे त्यातील वायूचे वजन दहा ग्रॅम व चाळीस ग्रॅम आहे. जर दोन्ही बाटल्यांमध्ये ध्वनीची गती समान असेल तर तुम्ही कोणता निष्कर्ष काढाल? तर उदाहरणावरून सूत्र जे वापरून आपण हा निष्कर्ष काढू शकतो.
Thanks for watching video. इयत्ता नववीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.